सुट्टीला गावी आलेल्या सैन्य दलातील हवालदार प्रशांत दिलीप कदम वयवर्ष 35 यांच्यासोबत गावच्या यात्रेदिवशीच असा काही प्रकार घडेल याचा कोणी विचारही केला नव्हता. गावच्या यात्रेदिवशीच ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार जवान प्रशांत कदम हे सध्या सैन्य दलातील 19 मराठा लाईफ इन्फंट्री या रेजिमेंटमध्ये आसाम इथं कार्यरत होते. नुकतीच त्यांची हवालदारपदी पदोन्नती झाली होती. दानवलेवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त 10 दिवसांपूर्वी ते सुट्टीवर आले होते. यात्रेनिमित्त आयोजित प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग होता. काल यात्रेचा मुख्य दिवस होता. गावकऱ्यांसह प्रशांत यांची सुद्धा लगबग सुरू होती. यात्रेनिमित्त घरात पिण्याचं पाणी भरण्यासाठी सकाळी 10च्या सुमारास ते घरासमोरील नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाईपला विद्युत पंप जोडत होते. त्यावेळी अचानक पाण्यामध्ये विद्युत प्रवाह उतरल्यानं प्रशांत यांना विजेचा जोरदार धक्का लागून ते जागीच कोसळले. त्यांच्या पत्नी सुप्रिया यांनी हे दृश्य पाहिल्यानंतर आरडाओरडा करून त्यांनी नातेवाईकांना बोलावले. प्रशांत यांना तात्काळ दहिवडी येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. यात्रेदिवशी झालेल्या या घटनेनं गावात स्मशान शांतता पसरली होती. उमद्या व्यक्तिमत्वाच्या प्रशांत यांनी बांधलेल्या बंगल्याची 4 महिन्यापूर्वीच वास्तुशांती झाली. आता कुठं सुखाचे दिवस दिसत असताना झालेल्या या दुर्दैवी घटनेनं प्रशांत यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. प्रशांत यांच्या मागे आई, वडील, पत्नी व मुलगा श्लोक असा परिवार आहे.